शिर्डी शहरात गोमांस विक्री तेदीप सुरू असल्याची माहिती मिळाल्याने राहता तालुका बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेच्या पदाधिकाऱ्यांनी गोमांस वाहतूक करणारी रिक्षा पकडली असून शिर्डी नगरपालिका मालकीच्या गाळ्यात गोमांस विक्री होत असल्याची धक्कादायक माहिती प्रत्यक्षदर्शींनी माध्यमांना दिली आहे. शिर्डी शहरातील कालिकानगर भागात सुरू असलेल्या गोमांस विक्रीबाबत बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांनी शिर्डी पोलिसांना माहिती दिल्यानंतर शिर्डी पोलिसांनी पाहणी करत गोमांसाविरोधात कठोर कारवाईचे आश्वासन दिल्याची माहिती शिवसेना ठाकरे गटाचे तालुका प्रमुख संजय अप्पा शिंदे आणि बजरंग दलाचे पदाधिकारी यांनी अधिक माहिती दिली आहे.
आज आपण शिर्डी पोलीस स्टेशनला आहोत. याचं कारण असं आहे की इथं आपल्या पाठीमागं ही या गाडीमध्ये गोमांस आहे. तर राहता तालुका बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषद गोरक्ष प्रमुख आहे ना, यांना माहिती मिळाली होती की शिर्डीमध्ये गोमांस विक्री चालू आहे. तर ही गुप्त माहिती मिळाली होती त्यांना. तर त्याचे गोरक्षक दलाचे जे बजरंग दलाचे कार्यकर्ते आहेत त्यांनी पोलीस प्रशासनाला कळवलं का शिर्डीमध्ये गोमांस विक्री होत आहे. तर पोलीस प्रशासनाला कळवल्यानंतर पोलीस प्रशासनाने तिथं जाऊन कारवाई केली आणि ते गोमांसाची गाडी आणि सगळे ते आता इथं पोलीस स्टेशनला घेऊन आलेले आहे. आता पुढची प्रक्रिया पोलीस स्टेशन करत आहे, त्यांच्यावर गुन्हा वगैरे दाखल करायचं प्रक्रिया पोलीस स्टेशन करत आहे. तर पोलीस प्रशासन आणि बजरंग दल विश्व हिंदू परिषदच्या कार्यकर्त्यांनी मिळून ही कारवाई केलेली आहे.
साधारणतः किती किलो गोमांस सापडलेला आहे?
तरी याच्यावरून वाटते 401 किलो असणार आहे.
आज मी या कार्यक्रमामधून येत असताना मला फोन आला, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, गोरक्षक दल या कार्यकर्त्यांनी गोमांसाची गाडी पकडली होती आणि त्यांनी सांगितलं बुवा ही पोलीस स्टेशनला घेऊन जातो. तर आम्ही इथं पोलीस स्टेशनला आलो. पोलीस स्टेशनला आम्ही माहिती दिली की बुवा सदर हे असं असं हे झालं, तर त्यांनी कायदेशीर कारवाई करू राहिले. मला या माध्यमातून अजून एक सांगायचं आहे, शिर्डी नगरपालिकेच्या गाळ्यामध्ये किंवा शिर्डी नगरपालिकेने जे गाळा बांधलेला आहे तिथं हे गोमांस विकले जातं अशी माहिती भेटलेली आहे. तरी शिर्डी नगरपालिकेला विनंती आहे की बुवा त्या गाळ्याला एक तर कुलूप लावून घ्यावं आणि तिथं परत जर चुकीचं कोणी काम करत असेल तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई करावी, नाही तर विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि गोरक्षक दल आणि शिवसेनासुद्धा नगरपालिकेवर मोर्चा काढल्याशिवाय राहणार नाही. आणि शिर्डी पोलीस स्टेशनलासुद्धा या विनंती करू का इथून पुढं या प्रकारचं असं कुठलंही गोमांस जे तीर्थक्षेत्र आहे या ठिकाणी विकल्या जाऊ नये, यासाठी आम्ही पोलीस स्टेशनलासुद्धा निवेदन देणार आहे.
या अगोदर शिर्डी शहरात सुरू असलेल्या गोमांस विक्री संदर्भात शिर्डी पोलिसांना माहिती मिळत नाही का? शिर्डी पोलिसांच्या आशीर्वादाने ही गोमांस विक्री होते का? असे एक ना अनेक प्रश्न यानिमित्ताने उपस्थित होत असून शिर्डी विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने हे शिर्डी शहरात सुरू असलेल्या गोमांस विक्री तसेच अवैध व्यवसायाकडे लक्ष घालावे अशी मागणी शिर्डी परिसरातून होत आहे. याविषयी SNEWS MARATHI वाहिनीचे प्रतिनिधी प्रदीप पाटील यांनी घेतलेला आढावा.